माझं नाव संभाजी हिराकांत सुडे महसूल साहेब कार्यालय अहमदपूर आमचे जिल्हाध्यक्ष श्री माधव सर यांचे निर्देश आणि आदेश आम्ही शासनाकडे वेळोवेळी आंदोलने करून आम्ही जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत आंदोलने केली अद्याप शासनाने त्याच्यात कोणताही निर्णय ठोस निर्णय घेतलेला नाही तसेच महसूल कर्मचाऱ्यावर कामाचा खूप ताण आहे त्यामध्ये वेगवेगळ्या शासनाच्या वेगवेगळ्या योजना आम्ही महसूल कर्मचारी राब राब राबून करतो त्याच्यामध्ये सर्व जनतेला त्याच्यातून लाभ मिळवून देतो आणि जो आमच्यावर ताण होतो कि अद्याप अठरा वर्षापासून शासनाने बंद कार्यक्रम लागू केलेला नाही आणि अद्याप कुठलीही भरती केलेली नाही त्यामुळे दोन दोन विभागाचा तीन तीन विभागाचा चार एका कर्मचा कर्मचाऱ्यावर पडतो त्यामुळे आमच्यावर कामाचा ताण निर्माण होऊन कर्मचाऱ्याचे आरोग्य ढासळत आहे दुसरी गोष्ट आम्ही शासनाला वेळोवेळी निवेदनं दिली त्याच्यामध्ये त्यांनी आकृती बंदाचा कार्यक्रम केलेला नाही आणि जे रिटायर झाले ते रिटायर होत आहेत आणि नवीन भरती नाही त्यामुळं अठरा वर्षापासून प्रलंबित आमची एकच आकृती बंद करणे आकृती बंद मंजूर करून पद निर्माण करून नवीन भरती करणे आमचे नायब तहसीलदारांचे ग्रेड पे चा विषय आहे तसेच महसूल सहायक यांचं ग्रेड पे एकोणीसशे वरून चोवीसशे करणे आणि तसेच अव्वल कारकुन वरून नायब तहसीलदार मध्ये प्रमोशन अद्याप शासनाने केलेले नाही त्यामध्ये सर्व नायब तहसीलदारांचे पद आहेत अहमदपूर तहसील कार्यालयामध्ये एका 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 तहसीलमध्ये कमीत कमी तीन ते चार पद रिक्त आहेत अद्याप शासनाने शासनाने महसूल सहाय्यकातून अव्वल कारकुन अव्वल कारकुन मधून नायब तहसीलदार नायब तहसीलदार मधून तहसीलदार हे जे आमच्या मागण्या आहेत शासन दोन दोन तीन तीन वर्ष आम्ही निवेदन देऊनही काहीच त्याच्यावर कारवाई करत नाही आणि तसेच पद रिक्तता त्यामध्ये शासन शासन काम पद भरत नसल्यामुळे कर्मचारी का कामाचा लोड आहेत आणि जनतेचे काम वेळेत होत नाहीत त्यामुळे जनतेचा रोष हा कर्मचाऱ्यावर येतो कर्मचाऱ्यावर रोष आल्यामुळे त्यांचा रोष येण गैर नाहीये त्यांचं रोज काम होत नाही म्हणून त्यांनी आमच्या त्यांना राग येतो परंतु त्या कशामुळे येतो कारण का त्यांना हे माहिती नसतं की बाबा याच्याकडे चार विभागाचं काम आहे हे चार विभागाचं काम करत त्यांना काही घेणं देणं नाही जनतेला फक्त शासन काय म्हणतं ह्या ह्या तहसील मध्ये जावा असं असं काम करून घ्या परंतु ते काम कसं करायचं कर्मचाऱ्यांनी चार चार विभागाचा चार्ज असेल तर काम जनतेचं फास्ट होत नाही त्यामुळे आमचं शासनाला एकच विनंती आहे की आमच्या तात्काळ मागण्या मान्य करावं हो। आज आम्ही माननीय जिल्हाध्यक्ष यांच्या आदेशान्वये अहमदपूर तहसील कार्यालयातील सर्व महसूल कर्मचारी त्याला आमचे नायब तहसीलदार यांचा पण पाठिंबा आहे आणि आम्ही काल परवाच्या दिवशी आम्ही अकरा तारखेला काळ्या फिती लावून काम केलं काल दुपारच्या मध्ये दुपारी जेवण केल्याच्या नंतर आम्ही इथं घोषणा दिल्या शासनाचा निषेध केला आणि आज आम्ही काम बंद आंदोलन लेखनी बंद आंदोलन केलेलं आहे आणि जर आमच्या ह्या आज उद्या दोन दिवसामध्ये मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही पंधरा तारखेपासून बेमुदत काम बंधन आंदोलन माननीय जिल्हाध्यक्ष यांच्या आदेशान्वये करणार आहोत आपण सांगताय की आमच्या मागण्या मान्य न झाल्यास आम्ही काम बंद आंदोलन करणार आहोत मात्र आता सध्या विद्यार्थ्यांचे प्रमाणपत्र लाडकी बहीण योजनेचे प्रमाणपत्र अशा विविध उपक्रमाची सध्या गर्दी आहे गर्दी या बाबतीत सामान्य नागरिकांची किंवा विद्यार्थ्यांच्या पालकांची हेळसांड होणार नाही असं वाटत नाही हेळसांड होणार आहे आमचे कुठेतरी आमचे पण दुःख आहेत जे शासनाला काहीतरी आमचे पण दुःख समजून त्यांनी पण काय आमचे पण काहीतरी मागणी मान्य केले पाहिजेत आणि कसं आहे आम्हाला पण बरोबर आहे तुमचं म्हणणं आम्ही पण आता मागण्या मान्य करण्यासाठी आम्ही उपोषण आम्हाला पण जनतेची गैरसोय होत आहे याची पण आम्ही आम्हाला पण भरपूर काळजी आहे परंतु नाईला आहे आम आमच्याही मागणी मान्य होत नसल्यामुळे आम्हाला नाईला जास्त संपाचा हत्यार हो नये महाराष्ट्र शासनाने वेगवेगळ्या विकासाच्या योजना काढल्या योजनाची अंमलबजावणी करणार आम्ही म्हणजे नागरिकांना फेस करणार आम्ही पण तसे कर्मचाऱ्याची भरती झाली तर त्यांची कामं होतील बरोबर आहे ना पण एका कर्मचाऱ्यावर चार चार विभागाचा तुम्ही नोट दिलो नागरिकाचे कामं होतील का मग होती तुम्ही या योजना काढून काय फायदा इथे खाली काम करणारे कर्मचारी नाहीत त्याची पद भरावं लागतील क्रमोसेना करावं लागेल बरोबर आहे टप्प्या टप्प्यानं सिपायाचा कोतवाचा सिपाई होईल सिपायाचा महसूल साहेब होईल महसूल साहेबात बहिष्कार होईल नायब तहसीलदार होईल तसे जसे गेले तर रिकाम्याची पद आहेत ते शासनानं भरायचं काम करायला पाहिजे हे शासनाच्या नजरात घ्यावं लाडकी बहिणी योजना काढली जाहीर झालं काम कोण करावं पहिलं त्या कामाचा लोड ह्या कर्मचाऱ्या परत हे लोड काम होतील का ना। होणार नाही मग हे शासनाचं लक्ष वेधून घेण्यासाठी आम्ही लेखकी मन आंदोलन केलं पंधरा तारखेपासून बेमुदत संप राहील आमचा का लोकांचे काम झाले तर तुमच्या विकास कामाची जी तुम्ही योजना करता त्याला महत्व आहे खाली कर्मचारी काम करायला नाही एवढीच विनंती आहे तुमच्या माध्यमातून सरकारनं आमच्या मागण्या मान्य करावं आम्हाला संप करायची इलेक्ट्रिक बंद करायची काही हौस नाही